नमस्कार.
नमस्कार.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मी वर्षा पाटील.
मी ईश्वरी पाटील.
ही माझी मुलगी आहे. मी हिच्या युट्यूबवरती व्हिडिओ शेअर करत आहे. तर पहिली पण माझी एक आयडी होती युट्यूबवरती आणि त्याच्यावरती सबस्क्रायबर पण खूप झालते आणि कमेंट पण भरपूर होते. लोकांनी आशीर्वाद पण खूप दिले होते. पण ते काही कारणामुळे मला परत व्हिडिओ टाकणं झालं नाही त्याच्यावरती. आणि व्हिडिओ मॉनिटाईज व्हायच्या वेळेसच मी नेमकं व्हिडिओ बंद केले आणि फक्त इंस्टावरती शॉर्ट टाकत होते व्हिडिओ, तिचे काय काय व्यायाम केलेले, मेहनत केलेले तिनं. तर अशा कारणामुळे मला परत व्हिडिओ टाकणं झालं नाही त्याच्यावरती. आणि व्हिडिओ मॉनिटाईज व्हायच्या वेळेसच मी नेमकं व्हिडिओ बंद केले आणि फक्त इंस्टावरती शॉर्ट टाकत होते व्हिडिओ, तिचे काय काय व्यायाम केलेले, मेहनत केलेले तिनं. तर असं लोकांचं म्हणणं आलं की ताई, तुम्ही इंस्टावरती टाकण्यापेक्षा युट्यूबवरती टाका, ती एवढी स्ट्रगल करते, एवढी मेहनत घेते आणि तिला खूप पुढे चालून त्या म्हणजे तिनं काहीतरी केलं, युट्यूबवरती पैसे भेटतात, तर त्याचा तिला उपयोग होईल, असं तुम्ही काहीतरी करा. तर खूप लोकांनी मला असं सांगितलं आणि मग मी माझ्या डोक्यात बसवलं ते. आणि आता मग तिचे मी ही आयडी खोलली, ईश्वरी एक धाडशी मुलगी आहे आणि खरंच आहे ती. तर तिच्या आयुष्यात काय काय घडलं, तिने काय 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 प्रयत्न करून तिची लाईफ मध्ये काय काय घडलं, तिची लाईफ स्टोरी सांगणार आहे मी तुम्हाला सगळं सर्व काय काय घडलं. आणि तिने खूप काही प्रयत्न करून तिथपर्यंत पोहोचली. ती लहान असताना 4.5 वर्षाची असताना तिचा ऍक्सिडेंट झाला होता आणि ऍक्सिडेंट झाल्यानंतर ती 6 महिने कोमात होती, व्हेंटिलेटरवर होती. तिच्या आयुष्यात खूप काही अशी वादळं येऊन गेलेत आणि तिच्या आयुष्यात वादळ आल्यामुळे आमचं पण अशी पायाखालची जमीन सरकली होती. खूप काही घडून गेले आमच्या आयुष्यात, एवढी संकट येऊन गेलेत. आणि पण तिची will power चांगली होती, तिने प्रयत्न केले. डॉक्टरनी आम्हाला घरी घेऊन जावं म्हणून सांगितलं. तिला काही 6 महिन्यानंतर, 6 महिने तर आम्ही हॉस्पिटलमध्येच होतो. 6 महिन्यानंतर डॉक्टर म्हणले की तुम्ही आता उगाच पैसे खर्च करू नका, तुमची परिस्थिती पण एवढी नाही, तर तुम्ही घरी घेऊन जावा. मग आम्ही त्यावेळेस ठरवलं आणि मी घरी आल्यानंतर काय काय प्रयत्न केले ते तुम्हाला मी सांगणार आहे. त्यावेळेस माझ्याकडे मोबाईल नव्हता, तिचे फोटो नव्हते, 1-2 फोटो असतील तिचे हॉस्पिटलमधून आल्यानंतरचे, पण एवढं काही नाही त्यावेळेसचं. पण आता मला वाटतं की ती असं बाहेर पण काही जाऊ शकत नाही, काय करू शकत नाही. आता एवढी तिनं म्हणजे डॉक्टरांनी गॅरंटी दिली नव्हती, तेवढ्यातून तिने एवढी मेहनत करून एवढी तरी स्वतःच स्वतः करू शकते, घरातले थोडे थोडे कामं करू शकते, शाळेत जाते, असं काय काय तिने प्रयत्न केलेत. तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की हे सांगण्याचा प्रयत्न करेन. आणि हिची कहाणी ऐकली तर एक खरंच खूप म्हणजे घेण्यासारखं आहे आणि लोकांना पण तिच्यामुळे खूप काही मोटिवेट होईल. तर म्हणून मी हे व्हिडिओ टाकते आणि खूप काही इंस्टावरती पहिले पण आयडीवरती टाकलेले आहेत व्हिडिओ मीचे, तर ती लोकांना पण खूप काय आवडलं तिचं व्हिडिओमध्ये काय काय करते. तर तुम्ही पण मला प्रतिसाद द्या ईश्वरीसाठी आणि माझं काही चुकलं असेल तर मला माफ करा आणि लाईक करा व्हिडिओला, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तिचं काय आहे ते सांगणार आहे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.